आता तुला.
सगळी मंडळी आलेली आहेत, जमा झालेली आहेत. आता गणपतीकडे जाऊया आपण. गणपती बाप्पा.
तिथून कोण आवाज येतो काय? ओय, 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 ओय.
हा बट लावायला पाहिजे. पाठीमागं. हा वरती बघ.
मैदा पण हे, मैदा 1 किलो आणलाय.
आमलाय, आमलाय, आमलाय.
ए, काल वाचून आणला मी सामान.
आम्ही आलेलो आहे.
कुठे आला तुम्ही? अरे सगळी अशी फिरशीव तर उठवशील लोकांना तुम्ही. एक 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 जण ही बघ खाते बघ किती. आणि हिला आम्ही पोलीसमध्ये भरती करणार आहोत, करणार आहोत. हा, ही आमची मावशी. बेबी.
हे पाहिजे त्यांना.
मावशी हाय. मावशी हाय. मावशी कुठे गेली? पुन्हा एकदा रवीना म्हात्रे आपल्या ब्लॉग मध्ये आली. हा, आता आपण हा ब्लॉग कधी संपवायचा? उद्या, उद्या संध्याकाळी संपवा. मोदकाची तयारी, आता आरतीची वेळ होणार आहे.
तयारी करा.
शेवाळी आली डब्याला. तो पहिला बाहेर दे, साबणाची आणि
छोटा आहे मग याचा फायदा घेतो. आम्ही सेम सेम आहोत, आम्ही सिबलिंग्स आहोत.
पण तुला एवढी घाई
बाकी आहोत जरा आम्ही.
हे कसलं आकार आलेलं स्विमिंग पूल?
स्विमिंग पूल, स्विमिंग पूलच बनवतो. जायचं का?
दोन.
नवीन माणूस आहे. जमवून घ्या थोडं.
भजी झाली माझी.
ही बघा, ही आत्ताची पिढी आहे आणि ही आणि त्यामध्ये श्लोकमध्ये येतोय मोदक. आता मोदक कोणाला येत नाहीत बघा, हे कोणाला येत नाहीत. हा, युगंधरा पाटीलनी मस्त असा मोदक बनवलाय. बघू.
रवीना म्हात्रे.
रवीना म्हात्रे.
बाबांनी पाटर आहे.
Back to your YouTube blog return आले.
हा.
विठाला.
इथे बनताय.
हा.
घोड्यावर घोडा.
आणि इकडे बघू दे.
घोडा आणि घोडा.
इथं अजून बनवतोय, बनते, कसला तरी आकार बनवलेला आहे. पण आहे मोदक छान छान.
अरे समजून घ्या रे.
हा.
पादक.
ट्रेनी येते.
आणि इकडे आमची मावशीनी मळायला घेतलेलं आहे पीठ.
झाला एक मोदक.
मोदक झालेला आहे.
झालेला आहे. आता लास्टचा उकडीचे मोदक आहेत हे. उकडीच्या पिठाचे मोदक आहेत.
उकडीच्या पिठाचे, तांदळाच्या नाही बरं.
उकडीच्या पिठाचे मोदक.
रात्री वाट बघत होतो तुझी.
अरे बरं,
रात.
हाय मित्रा, कसा आहेस?
इकडे मामा भजी तळत आहे आमचे. अशी लगबग चालू आहे आता गणेश उत्सव.
मी पण तेच बोलते.
आरती बिरती करू नका वाटत.
नाही करायची, आरती करायची आहे. तर बघूया खाली मामाकडे काय लगबग चालू आहे. इथं बघतोय तर सगळ्या मोदकाला लागलेले आहेत मोदक.
मोदक आहेत चालू.
आणि आता मावशी आमची स्पेशल बघूया काय मोदक बनवते ती बघूया.
करंजी बनव, करंजी.
श्लोक बघतोय.
श्लोक आहे.
हा?
मागे.
राजा बाबू, राजा मामाला दाखव.
हा?
तू पतलू आहे, पतलू.
कद्दू.
मधला कोण?
अरे मावशीचा टोन घे.
नको नको.
माणूस दिसला पाहिजे.
दिसला पाहिजे.
सहीचा घे एक.
नको माझा.
दीदीला बनवलं तर मोदक तुला येतं?
लास्ट अँड बेस्ट. नाही रे. शिकवतो का?
हिला, हिला आणि हिला नाही.
तुला येतो का?
नाही. तुला येतं?
मग?
तुला येतं?
मी जेवण करतोय.
आयले.
तुला येतं काय?
अरे बाबा, तू पडला बिडला
लोक
आम्ही कोण आहोत ते सांग पहिला.
हा?
सगळे.
आत्या, दीदी, दीदी.
नाही, आत्या, आत्या आणि आत्या.
दीदी, दीदी, मी दीदी बोलणार. मी दीदी बोलणार. मी दीदी.
हे कोण आहे?
मी या दोघांना दीदी बोलणार.
दीदी कोण? ही कोण आहे?
मावशी.
आई. आई.
पण नाही तुझी पण.
आई. आणि सहारा चांगलाच घेतलाय ना.
मस्त आता मोदक झालेले आहे तयार.
मी ह्या दोघांना दीदी बोलणार.
दीदी नाही, आत्या बोल.
दीदी.
तरी आमची एक पिढी एक तीर्थाला गेलेली आहे.
कोण?
आई आमची. नाहीतर मग तिने एक नंबर तिने मोदक बनवले असते.
स्पेशलिस्ट आहे बाई. वरिष्ठ.
प्रेस लोक मी कोण?
आता एवढे मोदक बनवताना आयाची आठवण नाही येणार असं आहे का?
हा?
हा मग.
बापाचं पण मामा.
मस्त.
शिवाय काही नाही.
छान मस्त असा मोदक बनवला.
मामा बोलतोय साला.
गणपतीचे दर्शन करायला जाऊ सगळे.
बाबा.
दर्शन करायला.
अरे काय मावशी, तेल तळतेस?
नाही, पापड तळते.
पापड तळते, मला वाटलं तेल तळतेस. अरे ते मोदक शिट्या मारायला लागले.
कुठं आहे ताट दे ह्याचा मस्त. पान आहे, गोल ताट घे आणि त्याच्यात पान फाडून सरळ कर. गोल फाड पान. गोल गोल फाडतात. नाही नाही, असा सरळ. हाफ हाफ.
हम्म. हा, हे बघ आले आले. कुठे गेले रे? गणपती बघायला गेलेत का काय, का आरत्या करायला लोकांच्या? हा,
नाही रे बाबा, आम्ही जरा नाश्ता करायला गेलेलो.
नाश्ता खपवला सगळा पोईनाड तुम्ही. हा, पोईनाड खपवला या लोकांनी, सगळे वडा बिडा पाव सगळे संपले.
पेट पूजा थोडी.
तो एक उठून आलाय तो बघ तिकडे.
थोडा पेट पूजा मस्त.
पेट पूजा.
पहिला गणपतीची पूजा, नंतर पेट पूजा.
जा तळलं जा. हा ना, अरे इथं सगळ्या तळून ठेवलाय तुझ्यासाठी.
त्याची कैसे पडले हे मात, नाही परतला ते कैसा एक जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती.
हे या.
गणपती विसर्जनासोबत ड्रेसचं पण विसर्जन करणार आहे. फोटो व्हिडिओ ड्रेसचं पण विसर्जन.